उकडलेल्या अंड्याचं कालवण आणि फोडलेल्या अंड्याची भुर्जी हे तर आपण नेहमीच खात आलेलो. हे दोन्ही प्रकार आपल्या खूपच परिचयाचे आहेत. पण उकडलेल्या अंड्यांपासून भुर्जी तयार केलेली हे पहिल्यांदाच होत असेल ना? तर मस्तपैकी आज उकडलेल्या अंड्यापासून आपण अंड्याची भुर्जी तयार करणार आहोत. हा फ्युजन प्रकार आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही जर हा प्रकार तुमच्या किचनमध्ये बनवाल ना तर खरोखर उकडलेल्या अंड्याचं कालवण आणि फोडलेल्या अंड्याची भुर्जी विसरून जाल आणि हाच प्रकार तुमच्या किचनमध्ये वारंवार बनेल. आणि हो, हा जो अंड्याची आपण भुर्जी तयार केलेली आहे ती पावासोबत एक नंबर लागते. म्हणून चपाती करायचा कंटाळा असेल तर नक्कीच हा प्रकार करा आणि पावासोबत एन्जॉय करा हा फ्युजन प्रकार. खरोखर खूप मस्त आहे. वेळ न दवडता आता पटकन आपण आपल्या किचनकडे जाऊया. चला, सर्वात आधी कढईमध्ये बऱ्यापैकी तेल घालून घेऊया. भुर्जी अंड्याचं कालवण असं चमचमीत मस्त असेल ना तर छान लागतं. बऱ्यापैकी तेल घालून घेतलं आहे आणि दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले आणि ते कांदे तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. त्याचनुसार बारीक हिरव्या मिरच्या तुकडे करून त्यांचे व्यवस्थित कांद्यामध्ये आपल्याला मस्त परतवून घ्यायचे आहेत. आता आपण त्यामध्ये एक चमच भरून आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे, तीसुद्धा कांद्यासोबत मस्त परतून घ्यायची आहे आपल्याला. आता त्यामध्ये एक मोठा टमाटर बारीक चिरून टाकलेला आहे आणि कांदा, टमाटर, आलं लसूण, हिरवी मिरची हे सर्व तेलातून मस्त आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं परतवून झालं पाहिजे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि आवडीनुसार तिखट घालून घेतलेलं आहे. आपण हिरव्या मिरचीचे तुकडे थोडेसेच घातलेले होते आणि म्हणून मी आवडीनुसार लाल तिखटाचा वापर केला आहे. त्याचबरोबर अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच जिरा पावडर, अर्धा चमच गरम मसाला पावडर हे सर्व टाकून मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठसुद्धा ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मॅशरच्या साहाय्याने मस्तपैकी मॅश करून घ्यायचं आहे. मॅशरच्या साहाय्याने आपल्याला कांदा टमाटर व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असा मॅश केल्यानंतर त्यामध्ये सगळे मसाले असे मस्त मिक्स होणार आहेत, म्हणून मॅशरच्या साहाय्याने आपण एकजीव सगळे मसाले करून घेणार आहोत. आता आपण मस्तपैकी मसाले मॅश करून झालेले आहेत. आता इथे उकडलेली मी 4 अंडी घेतलेली आहे, जी किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून ह्यामध्ये टाकायची आहेत. 4 अंड्याच्या हिशोबाने मी मसाला घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपण हिरवीगार कोथिंबीर टाकून घेणार आहोत आणि हे सर्व पदार्थ आपण एकदा मिक्स करून घेऊया. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे सर्व मसाले एकजीव करून घेणार आहोत. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि मस्तपैकी ही भुर्जी आपली शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित अशी 2 मिनटं झाकण ठेवून शिजवून घेतली आणि परत एकदा झाकण काढून आपण परत एकदा मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण 2 क्यूब छोटे छोटे 2 चम्मच बटर टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत एकदा मिक्स करून आपण परत एकदा तिच्यावर झाकण ठेवून व्यवस्थित अशी ही भुर्जी शिजवून घेणार आहोत. मस्तपैकी अगदी 5 मिनिटांमध्ये आपली ही उकडलेल्या अंड्याची भुर्जी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी भुर्जी तयार झालेली आहे. आता तिच्यावर आपण हाफ फ्राय करून टाकणार आहोत. पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे, त्याच्यावर एक अंडं फोडून टाकलं, थोडीशी काळी मिरी पावडर, लाल तिखट आणि मीठ टाकून हे आपण हाफ फ्राय तयार करून घेतलेलं आहे. अंड्याला एका बाजूने आपण मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. अंड्याची ही जी भुर्जी आहे ती एका ताटात काढायची आणि त्याच्यावरून मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि मग जे आपण हाफ फ्राय तयार केलेलं ते हाफ फ्राय ह्याच्यावरती टाकायचं. एक नंबर डिश लागते, खरोखर करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.